तुम्ही जर माझ्या या छोट्याशा बिझनेसला सपोर्ट केला तर मी खूप छान छान असे Dress तुमच्यासाठी घेऊन येईल, तेही अगदी अगदी कमी किमतीमध्ये. तर तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो, मस्त असा व्हाईट कलरचा Co-ord set आहे हा. मैत्रिणींनो, तुम्हाला सिम्पल, कम्फर्टेबल, बजेट फ्रेंडली तरीही अतिशय सुंदर असे Dress जर हवे असतील तर आजचा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी. हॅलो एव्हरीवन, मी योगिता. आजचा माझा व्हिडिओ खूप स्पेशल होणार आहे कारण मी घरातूनच कपड्याचा बिझनेस सुरू केलेला आहे छोटासा आणि मला ऑफलाईनला त्याला छान असा रिस्पॉन्स मिळत आहे. मला जे आवडलेले खास असे Dress आहे ते मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तुम्हाला स्टॉक जरी लिमिटेड दिसत असला तरी क्वालिटी Dress आहे, ड्रेसची क्वालिटी ए वन आहे. तुम्हाला जर कम्फर्टेबल Dress हवे असतील, तुम्ही जर वर्किंग वुमन असाल किंवा हाऊसवाईफ असाल, तुम्हाला हे Dress खूप आवडणार आहे. कम्फर्टेबल असून देखील खूप कमी किमतीमध्ये छान असे कपड्याचे Dress हे मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर सगळ्यात पहिला Dress मैत्रिणींनो तुम्ही बघू शकता, मी वेअर केलेला हा Co-ord set आहे. खूप छान कपडा आहे, तुम्ही कपडा बघू शकता, एकच नंबर कपडा आहे. आणि तुम्ही बघू शकता मस्त असे ड्रेसला पाऊच आहेत, दोन्हीही साईडनी असे ड्रेसला पाऊच आहेत आणि छान असं मिरर वर्क आहे पाऊचला. आणि तुम्ही गळ्याच्या अवतीभोवती देखील बघू शकता, मस्त असं पाऊच आहे. इथे देखील एक बॅच दिलेला आहे त्यांनी मस्त असा मिरर वर्कचा आणि खूप छान असा कपडा आहे. सगळ्यात महत्त्वाचं कपडा क्वालिटी एक नंबर आहे. पॅन्ट म्हणाल तर खूप कम्फर्टेबल आहे, अतिशय सुंदर आणि कम्फर्टेबल हा Dress आहे. मला तर खूप आवडला आणि माझ्याकडनं माझ्या ज्या मैत्रिणींनी नेलेला आहे त्यांना तर खूप आवडलेला आहे. भरपूर असे ऑर्डर ह्या ड्रेसच्या माझ्या गेलेल्या आहे. स्टॉक कमी राहिलेला आहे, पण म्हटलं चला आपण ऑनलाईन देखील हे Dress दाखवूया. ज्यांना कोणाला मैत्रिणींना आपल्या खरेदी करायचं असेल तर त्या नक्कीच करतील. तुम्ही ट्रस्ट ठेवून माझ्यावर खरेदी करू शकता. स्क्रीनवरती नंबर आहे, तिथे जाऊन तुम्ही ऑर्डर देऊ शकता. तुम्ही बघू शकता मी वेअर केलेला Dress खरंच खूप छान आहे, कपडा क्वालिटी एक नंबर आहे, कलर छान आहे आणि यामध्ये तुम्हाला आणखी व्हाईट कलर मिळणार आहे. यामध्ये ब्लॅक पण होता, पण ब्लॅकचा स्टॉक ऑलरेडी संपलेला आहे आणि मुलींनी खूप खरेदी केलेली आहे ब्लॅक ड्रेसची, कारण की संक्रांत येत आहे. तर चला मग अधिक वेळ वाया न घालवता मी उरलेले Dress जे आहेत ते तुम्हाला दाखवून घेते. तर मैत्रिणींनो तुम्ही बघू शकता दुसरा जो रंग आहे या Co-ord सेटमधला तो व्हाईट आहे, ब्लॅक होता, ब्लॅक पूर्ण संपलेला आहे. तुम्ही जर माझ्या या छोट्याशा बिझनेसला सपोर्ट केला तर मी खूप छान छान असे Dress तुमच्यासाठी घेऊन येईल, तेही अगदी अगदी कमी किमतीमध्ये. तर तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो, मस्त असा व्हाईट कलरचा Co-ord set आहे हा. तर फिनिशिंग बघू शकता मैत्रिणींनो, तुम्ही फिनिशिंग म्हणाल तर एकच नंबर आहे.
कपडा बघू शकता मैत्रिणींनो तुम्ही, खूप छान कपडा आहे आणि वर्क तुम्ही जे मिरर वर्क आहे त्याचं फिनिशिंग बघू शकता किती सुंदर आहे. ड्रेसला दोन्ही साईडने असे पॉकेट आहे आणि पॉकेटला देखील तुम्ही बघू शकता मस्त असा दोन्हीही बाजूनी वर्क आहे पॉकेटला. तर आपण या ड्रेसची बॉटम बघूया. तुम्ही बॉटम बघू शकता मैत्रिणींनो, इतका लाईटचा उजेड आहे तरी तुम्ही बघू शकता कपडा कसा दिसत आहे, अजिबात ट्रान्सपरंट वगैरे नाहीये. कपड्याची क्वालिटी म्हणाल ना मैत्रिणींनो, कितीही धुणे करा तुम्ही, कपडा अजिबात खराब होणार नाही, कपड्याचा रंग जाणार नाही येल्लो असून देखील सुद्धा. तर तुम्ही बघू शकता कप पॅन्टचं बॉटम तुम्ही बघू शकता किती छान आहे, किती घेर आहे पॅन्टला आणि वरती पण इलॅस्टिक बघू शकता तुम्ही, एकदम छान हेवी क्वालिटीचे आहे. त्यानंतर मैत्रिणींनो आपण पिंक कलरचा Dupatta set बघूया हा.
तर मैत्रिणींनो, व्ही नेक आहे, नेकला तुम्ही बघू शकता मस्त असं मिरर वर्क आहे. कपडा क्वालिटी म्हणाल ड्रेसची तर एकच नंबर आहे. यामध्ये आणखी दोन कलर अवेलेबल आहे. हा जो कलर आहे खूप छान आहे. दुपट्टा तुम्ही बघू शकता खूप छान असा आहे.
म्हणाल तर बॉटमची खूप आहे.
तुम्ही बॉटम बघू शकता खूप अशी कम्फर्टेबल, लांबी रुंदीला भरपूर अशी आहे. त्यानंतर दुपट्टा भरपूर असा स्मूथ आहे. आपण स्कार्फ घ्यायला जातो तर दीडशे दोनशे रुपये लागतात आपल्याला. खूप कमी बजेटमध्ये हा ड्रेस तुम्हाला रिसीव्ह होणार आहे.
त्यानंतर आपण बघूया राऊंड नेकचा Dupatta set ग्रे कलरमध्ये आहे. तुम्हाला जर राऊंड नेकमध्ये हवे असेल तर फक्त ग्रे कलरमध्ये Dupatta set माझ्याकडे शिल्लक आहे आता. कपडा क्वालिटी म्हणाल तर मैत्रिणींनो एकच नंबर आहे कपडा क्वालिटी, तुम्ही बघू शकता. राऊंड नेक आहे, मस्त असं समोरून मस्त व थ्रेड वर्क आणि मिरर वर्क आहे. बाहीला म्हणाल तर मस्त अशी गोटापट्टीची लेस आहे याला देखील. खूप छान कपडा क्वालिटी आहे मैत्रिणींनो, खूप छान कपडा क्वालिटी आहे ही. किती छान असा दुपट्टा आहे, खूपच छान Dupatta set आहे मैत्रिणींनो. मैत्रिणींनो पुढचा जो आहे तो फक्त कुर्ती आणि प्लाझो सेट आहे. तर यामध्ये तुम्हाला ओढणी येणार नाहीये. तर ओढणी विदाऊट ओढणी जर तुम्हाला ड्रेस घ्यायचे असतील घरामध्ये वापरायला कम्फर्टेबल, आपण गाऊन वापरतो किंवा नाईट ड्रेस वापरतो, त्यापेक्षा जर तुम्ही असे प्लाझो सेट जर यूज केले ज्याच्यावरती तुम्हाला ओढणी नसेल पण पटकन कुठे बाहेर जायचं असलं तरीही तुम्ही या ड्रेसवरती तसेच तसे बाहेर पडू शकता. असे हे ड्रेस आहे, तुम्ही बघू शकता.
कपडा क्वालिटी एकच नंबर आहे मैत्रिणींनो या ड्रेसची.
मैत्रिणींनो तुम्हाला जर फक्त बॉटम आणि कुर्ती घरात वापरायला घ्यायची असेल तर तुम्ही बघू शकता कपडा क्वालिटी तुम्ही बघू, वर्क आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मैत्रिणींनो खूप कम्फर्टेबल असणार, छान आहे.
एकच नंबर कपडा आहे मैत्रिणींनो ला आणि खूप कम्फर्टेबल आहे. कपडा पण इतका छान आहे मैत्रिणींनो. साडेतीनशे रुपयाला तुम्हाला फ्री शिपिंगमध्ये हा Dress घरपोच येणार आहे. फक्त बॉटम आणि कुर्ती आहे, पण तीनशे पन्नास रुपयाला तुम्हाला घरात एक आहे गळा. गळ्याची फिनिशिंग तुम्ही बघू शकता किती छान आहे. एकदम सुंदर असा कपडा आहे आहे आणि कपडा क्वालिटी पण तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो किती छान आहे.
मैत्रिणींनो, साडेपाचशे रुपयाला जोडी हे Dress मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. खूप छान कपडा क्वालिटी आहे.
कपडा क्वालिटी म्हणाल तर एकच नंबर आहे. खूप असं स्मूथ आणि सॉफ्ट आहे. याची बॉटम तुम्ही बघू शकता किती कम्फर्टेबल आहे. पहिला तुम्हाला फ्री शिपिंगमध्ये हा Dress तुमच्या घरपोच येणार आहे. कपडा दुपट्टा सेटमध्येच हा एक रंग आहे. कलर तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे हा. खूप छान कलर आहे मैत्रिणींनो, इतका सुंदर कलर आहे ना की मी सांगू शकत नाही तुम्हाला शब्दामध्ये. खूप छान कलर आहे. कपडा क्वालिटी म्हणाल तर एकच नंबर आहे. खूप छान असा कपडा आहे. धुवून आणखी खूप छान असा सॉफ्ट होणार आहे, भरणार आहे. रुंदीला आणि डी वर्क वाईज आणि कपड्या वाईज म्हणाल तर इतका सॉफ्ट दुपट्टा आहे, तुम्ही बघू शकता. खूप छान दुपट्टा आहे. क्वालिटी Dress ची खूप छान. तर मैत्रिणींनो, आजचं जे Dress कलेक्शन आहे यातला कुठलाही Dress तुम्हाला जर ऑर्डर करायचा असेल तर तुम्ही बिनधास्तपणे ऑर्डर बुक करू शकता. कपडा क्वालिटी एकच नंबर आहे. स्टॉक जरी लिमिटेड असला तर क्वालिटी एक नंबर आहे. पटापट तुमची ऑर्डर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती जाऊन तुम्ही बुक करू शकता. व्हॉट्सअपद्वारे तुम्ही तुमची ऑर्डर बुक करू शकता किंवा कॉल देखील करू शकता. व्हॉट्सअपद्वारे मी तुम्हाला Dress ची डिटेल्स आणखी देण्याचा प्रयत्न करेल. फोटो किंवा साईजचं जे तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल ते आपण व्हॉट्सअपमध्ये नक्कीच कन्फर्म करूया आणि छान असा मी सपोर्ट तुम्हाला करणार आहे. एकच नंबर Dress आहे मैत्रिणींनो, विश्वास ठेवून तुम्ही तुमची ऑर्डर बुक करू शकता. कसं वाटलं आजचं Dress चं कलेक्शन ते तुम्हाला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तुमची एक कमेंट माझा कॉन्फिडन्स वाढवणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मैत्रिणींमध्ये जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर असेच छान छान व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मी मीशोचे प्रोडक्टचे देखील रिव्ह्यू देत असते आणि पटापट तुमची ऑर्डर बुक करूया. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.